काय चाललंय बाबू? वीर, ए वीर, पॅरी पॅरी करायची का? कोण करणार पॅरी पॅरी? कोण करणार वीरला पॅरी पॅरी? पप्पा गेले आता उठून. काय कार्तिक दादा येणार आहे तुला पॅरी पॅरी करायला? हे बाबू, अगं बाई, अगं बाई, काय होतंय? थंडी वाजते? ऐक ग, अरे बापरे, काय चाललंय वीरा? ए वीरा, चल बिस्किट खायला धर, चल नाश्त्याला बिस्किट खायचेत ना वीरू दात्याला. चला चला, वीरू आमचा करणार बिस्किटचा नाश्ता. चला, हे बघ, चला. हं. का रे? हं. हा, असं नाही वीर, उठून खा, उठून खा. हे बघ मी ठेवते तिथं, जाऊ देत. नको आहे ना, चला बाय. काय होतंय? पॅरी पॅरी करायची ना? बिस्किट दिलेत बघ खायला नाश्त्याला. उठ, उठून खा, मी हातावर ठेवते. कसं घेतोय तू? किती आळसी गंगाराम आहेस रे वीर. वीरला सकाळचा नाश्ता बिस्किटाने होतो. तीन चार बिस्किटं द्यायची मारीगोल्डचे. मी विटा मारीगोल्डचे याला बिस्किट देतो. त्याला आता ना म्हणजे खूप लाडात आला होता, त्याला असं प्यारी प्यारी करा म्हणजे मला करा असं तो म्हणत होता. त्याला खूप छान वाटतं असं पोटाला, गळ्याला, डोक्यावरून हात फिरवला की म्हणजे कुठल्याही मुक्या जीवांना खूप छान वाटतं, रस्त्यावरचे असो किंवा घरचे, त्यांना खूप म्हणजे आनंद होतो त्या गोष्टीत की हे आपल्याला प्रेम करतात. हो ना वीर? चला बाय. किती खाल्ली? किती खाल्ले बिस्किट वीर? हं? किती खाल्ले? देऊ अजून? देऊ? माझा चहा तर गेला थंड होऊन. घ्या, तुझं भांडं कुठे? कुंडान. फिरून आला की नाश्त्याला वीरला बिस्किट असतात. खरं तर आम्हाला डॉक्टरांनी अगोदर द्यायला सांगितले, फिरायला जायच्या अगोदर, पण त्याची एवढी घाई असते पप्पांबरोबर फिरायला जायला की त्याला काही सुचत नाही, त्यामुळे तो काही खात नाही. मग आल्यावरती थोडीशी द्यायची. चला बाय, मी जाते. हं, मी जाते, तू थांब इथं, मी जाते खाली. बास आता, आता नाही डाब्याकडे त्याचं लक्ष आहे, आता नाही बास.
कार्तिक आलेला आहे आणि कार्तिकचे आबा कार्तिकला केस कापण्यासाठी घेऊन गेलेत. तर आमचा वीर बघा, कार्तिकचं ब्लँकेट आहे खाली इथे, त्या ब्लँकेटपाशी येऊन झोपले बघा. ब्लँकेट आहे कार्तिकचं आणि कार्तिकचं जॅकेट होतं इथं. कार्तिकच्या जॅकेटपाशी त्याची बॅग, त्याचं ब्लँकेट त्याच्यापाशी येऊन झोपलाय. बराच वेळ खेळला कार्तिक बरोबर बॉल आणि कार्तिकही बेल्ट घेऊन खेळत होता. कार्तिक आलेला आहे आमचा. कार्तिक आणि वीर बराच वेळ खेळले मस्त बॉल, गाड्या आणि बेल्ट घेऊन कार्तिक याला नाही का फिरवत होता घरातच. साहेबांना झोप लागली जेवण झाल्यानंतर आणि मग तो झोपलाय कुठे, कार्तिकचे कपडे, कार्तिकचं जॅकेट आणि कार्तिकचं छोटं ब्लँकेट आहे त्याच्याजवळ जाऊन झोपलेत शेट बघा. कार्तिक गेला आहे त्याच्या आबांबरोबर केस कापायला. कार्तिक माझा नातू आहे, माझ्या मुलीचा मुलगा. म्हणजे आत्तापर्यंत मी सांगितलं नव्हतं, म्हणजे मला वाटलं माहिती असेल सगळ्यांना. घरात तर सगळ्यांच्या अजून आंघोळ्याच चालल्या आहेत, त्यामुळे पाण्याचा आवाज येतोय खूप.